मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास तटकरे, वळसे, अजितदादांचा विरोध. फडणवीसांनाही मुख्यमंत्रीपदी नको होते शिंदे. राऊतांचा गौप्यस्फोट, राष्ट्रवादीचा खळबळजनक दावा. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबत Shiv Sena ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी नवा गौप्यस्फोट केलाय. 2019 सालीच Eknath Shinde मुख्यमंत्री झाले असते, मात्र त्यावेळी सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील आणि Ajit Pawar या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विरोध केला.
Eknath Shinde मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, हे सांगणारे सगळ्यात आधी सुनील तटकरे, Ajit Pawar आणि दिलीप वळसे पाटील. आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही, ही त्यांची भूमिका होती.
एवढंच नाही तर महाविकास आघाडीच्या स्थापनेपूर्वी Shiv Sena भाजपमध्ये मुख्यमंत्री पदावरून वाद सुरू असताना नेमकं काय घडलं याचा तपशीलही राऊतांनी जाहीर केला. देवेंद्र फडणवीसांसह भाजपच्या नेत्यांना शिंदे मुख्यमंत्रीपदी नको होते असा आणखीन एक गौप्यस्फोट त्यांनी केला.
भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, ते वरिष्ठ नेते आता मंत्रिमंडळात आहेत सगळेच, त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता की दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्रीपदाबाबत, पण आम्हाला Eknath Shinde मुख्यमंत्री चालणार नाहीत. हे फडणवीसांपासून भारतीय जनता पक्षाच्या आताच्या सर्व प्रमुख नेत्यांची तेव्हाची भूमिका होती.
दरम्यान मुख्यमंत्री पदाबाबत राऊत, uddhav thackeray आणि Sharad Pawar यांच्यात वेगळीच चर्चा झाली होती. 2.5 वर्षांनी अजितदादांऐवजी राष्ट्रवादीच्या आणखीन कुणाला तरी मुख्यमंत्री केलं जाणार होतं असा खळबळजनक दावा राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या प्रवक्त्यांनी केलाय.
Eknath Shinde यांच्या नावाला स्वतः Sanjay Raut यांचाच विरोध होता आणि Sanjay Raut आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या करता सुरुवातीच्या 2.5 वर्षासाठी उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि 2.5 वर्षानंतर एक वेगळं नाव मुख्यमंत्री पदाच्या करता ह्या दोघांमध्येच ठरलेलं होतं आणि ते नाव पक्षातल्या अजितदादा असतील, वळसे पाटील असतील, प्रफुल्लभाई असतील किंवा कुठल्याही वरिष्ठ नेत्याला, तटकरे साहेबांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती दिली नव्हती.
दुसरीकडे Shiv Sena शिंदे गटानं राऊतांचे दावे फेटाळून लावले. राऊत खोटं बोलत असल्याचा पलटवार शिंदे गटानं केलाय.
Sanjay Raut आणि देसाई आणखीन 2-3 आमदार यांच्या संगनमतानं एक डाव रचला गेला आणि Sharad Pawar साहेबांकडे दूत म्हणून त्यांना पाठवण्यात आलं आणि तुम्ही उद्धव ठाकरेंचं नाव सांगा असा आग्रह त्यांना धरण्यात आला. उद्धव साहेबांचंच नाव आलं पाहिजे अशी ही ती प्लॅनिंग केली होती. मुख्यमंत्री पदासाठी शिंदे साहेबांना भाजपचा कोणताही विरोध नव्हता.
2.5 वर्षांच्या मुख्यमंत्री पदावरून uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीसांनी उलटसुलट दावे केले. आता शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत राऊतांनी केलेल्या दाव्यांमुळे नव्या चर्चांना उधाण आलंय. त्यात अजितदादांऐवजी दुसऱ्याच कुणाला तरी मुख्यमंत्री केलं जाणार होतं असा प्रतिदावा राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनी केल्यानं या वादात नवी भर पडली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.